तुलसी विवाह कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला भगवान विष्णूंचा शाप दूर करण्यासाठी आणि तुळशीचे लग्न शालिग्राम रूपात झालेल्या विष्णूशी लावण्यासाठी सुरू झाला. या विवाहामुळे सर्व शुभ कार्यांना सुरुवात होते. हा विवाह कार्तिक महिन्याच्या द्वादशीला पौर्णिमेपर्यंत कधीही केला जातो. आता एका कथेनुसार जालंधर नावाच्या दैत्याचा वध करण्यासाठी भगवान विष्णूने एका स्त्रीच्या रूपात एका ऋषीचा वेश धारण केला. ऋषींनी जालंधराच्या पत्नीच्या रूपामुळे जालंधराचा वध केला. यानंतर जालंधराच्या पत्नीने विष्णूंना शाप दिला की शालिग्राम म्हणून दगडाच्या रूपात तू जन्म घेशील. आता तुळशी देवीने आपल्या पतीचा वध केल्याबद्दल विष्णूंना शाप दिला होता की विष्णू हे शालिग्राम रूपात अवतरले आणि तुळशीचा विवाह त्यांच्याशी झाला. हा विवाह कार्तिक महिन्यातील एकादशीला होतो. तुळशीचा विवाह विष्णूशी झाल्यामुळे तुळशीचे महत्त्व वाढले. या विवाहामुळे शुभ कार्याला सुरुवात होते आणि तुळशीच्या रोपाला शुभ असे मानले जाते. तसेच प्राचीन काळात जालंधर नावाचा राक्षस चारीकडे खूप उत्पात करत होता. राक्षस वीर आणि पराक्रमी होता. त्याच्या साहस असल्यामागे कारण होते त्याची पत्नी वृंदा हिचे पतिव्रता धर्म. तिच्या प्रभावामुळे तो सर्वव्यापी होता. परंतु जालंधराच्या या उपद्रवामुळे त्रस्त झालेले देवगण प्रभू विष्णूकडे आले आणि संरक्षणासाठी त्यांनी प्रभू विष्णूकडे याचना केली. त्यांची प्रार्थना ऐकून विष्णूने वृंदा हिचे पतिव्रता धर्म भंग करण्याचा निश्चय केला. इकडे वृंदाचे सतीत्व नष्ट झाल्यामुळे देवतांशी युद्ध करत असताना जालंधराचा मृत्यू झाला. वृंदाला ही गोष्ट लक्षात आल्याक्षणी तिने क्रोधाने होऊन प्रभू विष्णूंना शाप दिला की ज्या प्रकारे छळ करून तुम्ही मला पतिवियोग दिला त्याचप्रमाणे तुमच्याही पत्नीचा छळपूर्वक हरण होऊन स्त्रीवियोग सहन करण्यासाठी तुम्हाला मृत्यूलोकात जन्म घ्यावा लागेल. असे म्हणतात की वृंदा पतीसोबत सती गेली. ज्या जागी ती सती गेली त्या जागी तुळशीचे झाड उत्पन्न झाले. आता इतर प्रसंगाप्रमाणेच वृंदाने रागात विष्णूंना शाप दिला की माझे सतीत्व भंग केल्यामुळे तुम्ही दगड व्हाल आणि त्या दगडाला शालिग्राम म्हणतात. तेव्हा विष्णू म्हणाले की हे वृंदा, तुझ्या सतीत्वाचे फल म्हणून तू तुळस बनून माझ्यासोबत राहशील. माझ्यासोबत तुझा विवाह लावणाऱ्यांना पुण्य लाभेल. तेव्हापासून तुळस विना शालिग्राम किंवा विष्णूची पूजा अपुरी मानली जाते. शालिग्राम आणि तुळशीचा विवाह प्रभू विष्णू आणि महालक्ष्मी विवाहाचे प्रतीक आहे. आता आपली संस्कृती ही मानवतेवर आणि सृष्टीवर प्रेम करणारी आहे. चराचर सोयरे व्हावेत अशी अपेक्षा ज्ञानदेवांनी देखील व्यक्त केली होती. वनस्पती प्रेम हा त्यातील एकच भाग. तुळस ही एक अत्यंत उपयुक्त वनस्पती आहे. हिंदू स्त्रियांना तुळशीच्या पूजेचे महत्त्व फार वाटते. तुळस ही आरोग्यदायक औषधी वनस्पती आहे. दारात तुळसी वृंदावन असणे ही हिंदू घर असल्याची महत्त्वाची खूण मानली जाते. अनेक जण तुलसी विवाह हा सण दिवाळीचा एक भाग समजून तितक्याच उत्साहाने साजरा करतात. कार्तिक शुक्ल एकादशीपासून ते कार्तिक शुक्ल पौर्णिमेपर्यंत तुलसी विवाह करतात. यावेळेस विवाहातील सर्व विधी अगदी लज्जा होम, सप्तपदी वगैरे सर्व सोपस्कर करावे. तुलसी विवाहामुळे घरातील मुलामुलींचे जे काही अडकले रखडलेले विवाह ते लवकर होतात. तुळस ही बहुगुणी व अत्यंत प्रभावी औषधी वनस्पती आहे, म्हणून तिचे नाते पितरांशी, देवांशी, मानवाशी जोडून दिले आहे. तुळस भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुळशीशिवाय दररोजची पूजा पूर्ण होत नाही. तुळशीला प्रदक्षिणा घातल्यास स्त्रियांच्या विवाह मनोकामना पूर्ण होतात. मृत व्यक्तींच्या मुखात गंगाजलाप्रमाणे तुळशीचे पान ठेवण्यात येते. तुळशीला मानवी जीवनात अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. भगवान श्रीकृष्णाची तुला करताना एका पारड्यात भगवान श्रीकृष्ण व दुसऱ्या पारड्यात त्यांच्या वजनाचे दागिने, मुद्रा त्यांच्या सर्व पत्नींनी घातले, तरीही तुला पूर्ण होत नव्हती. त्यावेळेस सत्यभामेने तुळशीचे एक पान त्यावर ठेवले. त्याबरोबर अलंकाराचे पारडे झटकन खाली आले. तुळशीच्या पवित्र व निष्काम प्रेमामुळे ती तुला पूर्ण होऊ शकली. तेव्हा आशीर्वाद म्हणून भगवान विष्णूंनी तिला पत्नी स्वरूपात मान दिला व प्रत्येक वर्षी आधी माझा विवाह तुळशीशी होईल व त्यानंतर इच्छित इतर वधूवरांचे विवाह होतील असा आशीर्वाद दिला. त्याप्रमाणे आजपर्यंत ही प्रथा चालू आहे. अशा पद्धतीने आपण तुळशी विवाह हा करतो की या कारणामुळे आपण तुलसी विवाह करतो, कारण तुलसी विवाह केल्यामुळे शुभ कार्याला सुरुवात होते. घरातील अडलेले विवाह हे मार्गी लागतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.